चौथी महत्त्वाची परीक्षा म्हणजे सत्सद विवेक.
बरं.
आता सत्सद विवेक म्हणजे काय? म्हणजे चांगला आणि वाईट हे काय असतं यातला फरक मला माहीत असणं. मी जे करतोय ते चांगलं आहे हे मला माहीत आहे आणि मी ते कोणत्याही परिस्थितीमध्ये करतो, आणि ही जाणीव.
ही जाणीव.
आणि जे वाईट असेल ते मी कोणत्याही परिस्थितीमध्ये नाही करणार, ही जाणीव म्हणजे सत्सद विवेक.
क्या बात है!
आणि महाराजांच्या या स्वप्नामध्ये तुम्हाला सत्सद विवेक जाणवतोच प्रत्येक गोष्टीमध्ये.
प्रत्येक, प्रत्येक.
त्यांचं युद्ध करण्याची जी त्यांची युद्धातली पद्धत होती, कुठेही हल्ला केला तरी सामान्य जनतेला त्याचा, म्हणजे तो कुठलेही कोणतेही शत्रूचं जरी ते जनता असेल तरी आपली असेल, शत्रूची असेल, त्यांना तोशीश होता कामा नये, त्यांना त्रास होता कामा नये.
अगदी, अगदी. किंवा हां.
तर ती कुठेही गेले तर जाळपोळ, लुटालूट, स्त्रियांची बाटवणूक तर लांबच राहील. म्हणजे तो तर खूप मोठा, म्हणजे अगदी त्यांच्या चारित्र्याचा मोठा भाग होता की परकीय स्त्री बालक यांच्यावर शस्त्र उगारायची नाहीत, त्यांना तोशीश होता कामा नये.
म्हणजे बरोबर. त्यांना कधीही
तर हे सत्सद विवेकाचं एक आपल्याला उदाहरण दिसतं.
फार मोठं उदाहरण आहे.
आपण बघतो की बाबा सुलतानांनी मस्जिद, आपली मंदिरं पाडली, हे केलं ते केलं, पण महाराजांनी कधीच मस्जिद पाडल्याचं उदाहरण इतिहासामध्ये तुम्हाला सापडणार नाही.
नाही, अगदी नाही.
इनफॅक्ट युद्धांमध्ये जर त्यांना कुठे कुराण सापडलं तर आपल्या मुस्लिम सैनिकांना ते कुराण ते द्यायचे.
आणि हेही महत्त्वाचं समजून घेणं आहे, की त्यांच्या सैन्यामध्ये अनेक मुसलमान सुद्धा होते.
म्हणजे होते ते सगळे सगळ्या धर्माचे लोक, इनफॅक्ट इंग्रज, पोर्तुगीज सुद्धा, गुजराती, म्हणजे हर प्रत्येक धर्माचा, आणि ते धर्म फक्त एकच होता, स्वराज्य, बाकी कोणता धर्म नव्हता.
स्वराज्य.
जे आज दुर्दैव आहे की आपण भारतीय हा धर्म मानत नाहीये आणि समजूनही घेण्याचा प्रयत्न करत नाहीये.
आणि समजूनही घेण्याचा प्रयत्न करत नाहीये.
माझा हिंदू धर्म, माझा मुस्लिम धर्म आणि या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आपण अडकून असतो. पण हा सत्सद विवेक तुम्हाला शिवाजी महाराजांच्या स्वप्नात दिसतो, जो आपल्या पण स्वप्नात असायला हवा.
बरोबर आहे.
मी जे करतोय ते योग्य आहे हे मला माहीत आहे, मी ते कोणत्याही परिस्थितीत करणार, आणि जर ते वाईट आहे तर मी ते नाही करणार.
करणार. ही बुद्धी जी आहे.
ही बुद्धी ती तुमच्या स्वप्नात आहे का? पाचवी आणि महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आर्थिक इंजिन. आपण नेहमी म्हणतो की बाबा पैसा सर्व काही नसतो, पण मी ॲग्री करतो की पैसा सर्व काही नसतो, पण तो बरंच काही असतो.
महत्त्वाचा एक भाग असतो.
महत्त्वाचा एक भाग आहे ज्याच्याशिवाय तुम्ही प्रगती साधूच शकणार नाहीये.
बरोबर.
त्यामुळे उत्पन्न हा महत्त्वाचा हिस्सा आहे जो तुमच्या या स्वप्नामध्ये असायला हवा. तुम्ही जे स्वप्न ठरवलंय त्यातून तुम्हाला मिळकत येते का आणि ती योग्य रीतीने येते का?
असं होतं काम हां. म्हणजे असं होतं कामा नये, की मला माउंट एव्हरेस्टला जायचंय म्हणून मी बस जायचंय आणि जायचंय, मला पॅशन आहे, वेड आहे.
अगदी अगदी अगदी. पण त्यातून काय, म्हणजे जेव्हा पैसे नसतील तर ते माउंट एव्हरेस्टला जायला सुद्धा जे काही ते किट लागणार आहे ते कुठून आणणार?
असं नाही. ते कुठून आणणार आपण? <laughs>
तर त्यासाठी तुम्हाला पैसे गरजेचे आहेत. तर तुमचा आर्थिक इंजिन चालवण्याची ताकद तुमच्या स्वप्नात आहे का?
बरोबर.
जसं आता आपण पाहिलं की शिवाजी महाराजांचा जो टर्नओव्हर होता तो अगदी 2 लाख कोटी आणि त्यांच्या निधनाच्या वेळी 4 लाख कोटी इतका प्रचंड होता.
हं. कोटी.
त्यांच्याकडे उत्पन्नाची बरीच साधनं होती.
हं.
त्यांनी एकतर सामान्य माणसाला समृद्ध बनवलं, त्या शेतीमधून येणारा जो कर असेल किंवा विविध उद्योगांना त्यांनी चालना दिली, त्यामधून येणारं मिळकत, त्यानंतर परकीय देशांचे जे व्यापार चालू होते त्यामधून येणारे मिळकत आणि मग युद्धामध्ये जिंकलेली रसद, हे सगळे उत्पन्नाचे मार्ग होते जे या स्वप्नात.
बरोबर. बरोबर. मिळकत. आणि मला वाटतं आपल्याला काय होतं विनोद, की चॅप्टर वाईज इतिहास वाचून आपल्याला एवढी सवय झाली आहे की असं आपण गृहीत धरलेलं आहे की महाराजांनी सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्यांचा कामधंदा म्हणजे फक्त लढाया करणं, वाचवणं, इकडे जाणं, तिकडे जाणं हेच होतं.
बरोबर. लढाया करणं.
पण असं ॲक्च्युली नाही.
अगदी नाहीये, नाहीये, अगदी नाहीये. तुम्ही जर पाहिलं तर त्यांनी लढाया कमीत कमी टाळण्याचा प्रयत्न केलाय. जास्तीत जास्त बुद्धिमत्तेचा वापर करून मला काय करता येईल. आपण जसं आता इतिहासामध्ये वाचतो, पहिला तोरणा किल्ला लढाई करून जिंकला, तो मुरुपदेवाचा डोंगर लढाई करून जिंकला, हे सगळं वाचतो, पण तसं नाही आहे. त्यांनी पहिले 3 किल्ले सुद्धा रक्ताचा एक थेंब न सांडता फक्त बुद्धिमत्तेच्या बळावर जिंकलेले आहेत.
ही पण फार एक महत्वाची बाब लक्षात घेणं आहे.
हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. कमीत कमी लढायांचा वापर करून, जिथे लढाईची जर परिस्थितीच निर्माण झाली तर लढावं लागणार आहे, बरोबर.
बरोबर.
आणि अगदी आपण म्हणतो की बाबा शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केली किंवा हे केलं, मग लूट म्हणजे काय?
हं, हं.
त्यावेळेचं ते छापा टाकणं, स्वराज्य चालवण्यासाठी जो पैसा हवा तो परकीय सैन्यच देणार आहे, त्याचं ते काही डोनेशन आहे ते तिकडूनच मिळणार आहे.
<chuckles> ते संदर्भहीन स्पष्टीकरण आपण बऱ्याच वेळा जे करतो ना, ते मला वाटतं इकडे धोकादायक आहे.
अगदी <laughs> अगदी अगदी अगदी.
<laughs>
त्यावेळेची ती पद्धत होती. मग त्यांच्या पद्धतीनेच त्यांनी त्यांना उत्तरं दिली.
बरोबर.
जे त्या लोकांनी आधी केलं ते महाराजांनी त्याचं उत्तर दिलं. मग तुम्ही त्याला हे नाही म्हणू शकत, टिट फॉर टॅट ज्याला आपण म्हणतो, जशास तसं. आणि हे का केलं, महत्वाची गोष्ट, ती लूट करून त्यांनी स्वतःसाठी वापरली का?
हां.
नाही, ती लोकांच्या कल्याणासाठी वापरली.
बरोबर.
तो आपल्या स्वराज्याचा खजिना त्यांनी भरला आणि त्याचा वापर लोककल्याणासाठी केला, लोकांच्या हितासाठी केला.
बरोबर.
आणि ते जेही राज्य जिंकायचे, कोणतेही राज्य त्यांनी जिंकलं तर त्यांनी कधी ते जेतं राज्य मांडलं नाही, ते माझं राज्य मांडलं.
हां.
आणि इनफॅक्ट कुठल्याही शत्रूच्या प्रजेला आपण का धक्का पोचवायचा नाही असं महाराज नेहमी म्हणायचे, कारण ती आज त्यांची प्रजा आहे, ती उद्या माझी होणार आहे, तर त्यामुळे त्यांना इजा पोचता कामा नये.
हां. मग ही जी समज आहे, हा जो विचार आहे, ही जी विवेकबुद्धी आहे, ही मला वाटतं आपल्या स्वप्नामध्ये असणं फार गरजेचं आहे.
बरोबर, अगदी असणं फार गरजेचं आहे. त्याबरोबर तुमचं आर्थिक इंजिन चालवण्याची ताकद तुमच्या स्वप्नात हवी. आणि सहावं आणि सगळ्यात महत्त्वाचं जी एक्झाम आहे यामध्ये, आपण स्वप्न म्हणतो की काय, मला एक बंगला घ्यायचा आहे, मला एक कंपनी स्थापन करायची आहे, मला CEO व्हायचं आहे त्या कंपनीचं, ते नाही.
हां. मला CEO व्हायचं आहे.
तुमचं स्वप्न हे तुमच्या नंतर पण जगणार आहे का? म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपल्या हयातीत मी जे प्राप्त करेन ते स्वप्न नाही आहे.
बरं.
तुमच्या नंतर सुद्धा जे टिकेल, दीर्घकाळ टिकेल ते स्वप्न, तुमच्या पिढ्यानपिढ्या ते स्वप्न चालत राहिलं पाहिजे.
चालत राहिलं पाहिजे.
जे टाटाने सुरू केलेलं स्वप्न होतं ते त्याच्या पुढच्या पिढ्या आज ते आणखी पुढे नेत आहेत.
बरोबर.
महाराजांनी सुरू केलेलं स्वप्न त्यांच्या निधनावर संपलं नाही, ते 1818 पर्यंत मराठ्यांनी इतकं वाढवलं. मी म्हणालो की 75% भारत मराठ्यांच्या अधिपत्याखाली होता, ते त्यांचं स्वप्न आहे.
हं.
म्हणजे 173 वर्ष टिकलं ते स्वप्न. आणि आज कोण म्हणेल की ते स्वप्न संपलेलं आहे? आज सुद्धा शिवाजी महाराज एक विचार बनून, एक प्रेरणा बनून आपल्या सगळ्यांमध्ये जिवंत आहेत.
अजूनही. बरोबर.
म्हणजे ते स्वप्न अजून आपल्या प्रत्येकामध्ये आहे, तो शिवाजी आपल्या प्रत्येकामध्ये आहे, ज्याला आपण ओळखलं.
अगदी.
हे शिवाजी म्हणजे कोण आहेत? आपल्यातले अनलिमिटेड पॉवर्स जे आपल्यात आहेत ते आपण ओळखल्या, त्याचा वापर केला तर आपण सुद्धा आपल्या जीवनाचे शिवाजी होऊ शकतो.
होऊ शकतो.
तर स्वप्न म्हणजे या 6 गोष्टी. या 6 गोष्टी जर तुमच्या स्वप्नांमध्ये असतील तर ऑब्व्हियसली तुम्हीही ते प्राप्त करू शकता, तसं स्वराज्य स्थापन करू शकता जे महाराजांनी केलं. ऑफकोर्स तुम्ही राज्य जिंकणार नाही आहात,
बरं, नाही, संदर्भ वेगवेगळे असतात. शेवटी आपण लोकांना जिंकलं, मनं जिंकली, आपण एक मोठं कंपनी स्थापन केली, त्यात वाढलं, तर तीच आपली प्रजा, ते आपलेच लोक आहेत ते.
संदर्भ वेगवेगळे असतात. बरोबर, अगदी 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 तीच प्रजा, तीच आपली लोक, आणि लोकांची मनं जिंकणं हे लोकांच्या मनावर राज्य करायचं तुम्हाला आता, ते तुम्ही असं करू शकता.
बरोबर. विनोद, एवढं छान बोलतोस तू. ह्याचा अभ्यास करणं आणि तुझी काही पुस्तकं पण आहेत ज्याच्याबद्दल आपण आता बोलू.
बरोबर बरोबर. हम्म
किती म्हणजे छत्रपतींचा हात आहे तुझ्या या सगळ्या करण्यामध्ये?
हम्म. छत्रपतींचा हात म्हणण्यापेक्षा छत्रपतीच आहेत.
<laughs>
आज विनोद काहीच नाही आहे. आज विनोद, मी जे काही करतोय, मी जिथेही व्याख्यानं घेतो, हे महाराज आहेत. महाराजांचं नाव आहे, मी एक माध्यम आहे. जसं महाराज म्हणाले की हे राज्य व्हावं ही श्रींची इच्छा, तर शिवाजी महाराजांचे विचार जगभरात पोहोचवावेत ही श्रींचीच इच्छा आहे.
बरोबर. आणि आजच्या काळाशी <chuckles> त्याचा संदर्भ जोडून लोकांना समजवणं.
फक्त मी माध्यम आहे. संदर्भ जोडून अगदी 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 ती मला गरज वाटली, कारण आज मी बघतोय प्रॅक्टिकली की आपल्या तरुण पिढीमध्ये, खास करून जी शहरी भागातली पिढी आहे, असे पण बरीच तरुण आहेत की ज्यांना शिवाजी महाराजांबद्दल प्रेम आहे आणि ते अभ्यास करत असतात, पण बरेच लोक ते नाही करत, तो इतिहास म्हणून टाळतात की इतिहासाचा अभ्यास आज का करा, तर आज का करा, कारण महाराजांनी ते जे त्यावेळी वापरलं ते आज सुद्धा तितकंच ॲप्लिकेबल आहे.
बरोबर.
आज महाराजांचा जर अभ्यास जगभरातले लोक करत असतील तर आपण का नको करायला?
आणि आपण तो सुरुवात केली पाहिजे
वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीजमध्ये दुर्दैव असं आहे की आपल्याला फक्त ते एका इतिहासाच्या पुस्तकात ते चौथीमध्ये फक्त ते इतिहास शिवाजी महाराजांचा अभ्यास दिसतोय. मी तर म्हणतो एक इयत्ता असायला हवी जी शिवाजी महाराजांच्या लीडरशिप स्किल्स लोकांना शिकवेल आणि जे जे लीडरशिप स्किल्स त्यांना पुढे नेतील.
फक्त. बरोबर.
बाकी 15 वर्षाचा अभ्यास सोडून द्या, काय केला ते त्यांच्या एज्युकेशनमध्ये, ह्या लीडरशिप स्किल्स जरी आपण शिकू शकलो तरी जाऊ शकतो. आज आपण म्हणतो पाकिस्तान एवढा असा देश आहे तसा देश आहे, पाकिस्तानच्या एका इयत्तेला पहिला धडा शिवाजी महाराजांचा आहे.
काय म्हणताय?
शिवाजी महाराजांच्या लीडरशिप स्किल्स, की शिवाजी महाराज ॲज अ लीडर किती जबरदस्त होते.
हे त्यांच्या सिलेबसमध्ये आहे?
आज हे पाकिस्तानमधले लोक वाचतायत आणि आपली मुलं जर ते वाचू शकली नाहीत तर त्यापेक्षा मोठं अपयश काय असेल?
बरोबर.
मग ते आपली एक मोरल ड्युटी, मी काय करू शकतो तर मी त्यांच्या व्हॅल्यूज लोकांपर्यंत पोहोचू शकतो, त्या का आज ॲप्लिकेबल आहेत आणि महाराज का जिवंत राहणं गरजेचं आहे आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये. आज मलाच महाराजांबद्दल माहीत नसेल, फक्त काही चमत्कारिक प्रसंग माहीत आहेत, बाकी त्या पलीकडे माहीत नाही आहे, तर मी माझ्या मुलांना काय सांगेन? तो वारसा पुढे कसा जाईल आणि तो का पुढे जाणं गरजेचं आहे?
बरोबर. कसा नेणार?
का तर तो एक इतिहास होता म्हणून नाही, तो इतिहास तुम्हाला इतिहास घडवण्यासाठी भविष्यात मदत करणार आहे, प्रेरित करणार आहे, तर त्यासाठी याचा अभ्यास गरजेचा आहे आणि म्हणून हे सगळं आहेच.
प्रेरित करतो.
तर शिवाजी महाराज
आणि म्हणूनच छत्रपती महाराजांचा संदर्भ घेऊन स्वप्नांमध्ये जे 6 मेन गोष्टी असल्या पाहिजे त्याबद्दल आपण आज आता बोलत होतो.
बरोबर, अगदी अगदी बोललो, येस येस,
आणि मी अशी एक आशा करतो की जे ऐकणारे आहेत, जे तरुण पिढी आणि तू पण मी पण, आपण प्रत्येक जे स्वप्न बघू ते फक्त स्वप्न नाही, त्याचा अर्थ जे आहे तो समजून आपण त्या स्वप्नांना पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करू.
बरोबर, अगदी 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 बरोबर,
विनोद, आजच्या एपिसोडमध्ये खरंच खूप छान बोललास तू आणि आपण एक स्वप्न बघू की ज्याच्यामध्ये ह्या 6 रिक्वायरमेंट्स पूर्ण होतील आणि त्यांना आपण पुढे घेऊन जाऊ.
नक्कीच नक्कीच नक्कीच, धन्यवाद.
अनेक अनेक धन्यवाद.